अभय सुराणा, अध्यक्ष, CREDAI Solapur. यावर्षी आम्ही जे एक्सपो केलं होतं त्यामध्ये जवळजवळ पासष्ट स्टॉल असून बिल्डर्सचे सर्व भागातील Solapur च्या चाळीस स्टॉल असून त्या ठिकाणी बऱ्याच लोकांचे प्लॉट्स, फ्लॅट्सचे बुकिंग झालेले आहेत आणि अजूनही काही लोक घरच्यांशी वगैरे चर्चा करून येत्या दहा पंधरा दिवसांमध्ये बुकिंग फायनल करतील आणि यावर्षी चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. तसेच यावेळेला आम्ही जे मटेरियल वेंडरचे स्टॉल्स घेतलेले आहेत त्यांनाही चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. कोठारी प्लंबिंग हे आमचे प्लंबिंग पार्टनर आहेत आणि मल्लिकार्जुन लँडमार्क हे आमचे असोसिएट स्पॉन्सर आहेत, त्यांच्याही अतिशय चांगले हे झालेले आहेत. कला जनसेट म्हणून जे आमचे इथे एक स्टॉल आहे त्यांचंसुद्धा जनरेटर सेटचं बुकिंग या प्रदर्शनादरम्यान झालेलं आहे आणि सर्वांना अतिशय चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद सोलापूरकरांनी दिलेला आहे. धन्यवाद सोलापूरकरांचे.
CREDAI Solapur property expo दोन हजार चोवीस सध्या चालू आहे. तर मागील तीन दिवसापासून अतिशय चांगला रिस्पॉन्स सर्वच प्रमोटर बिल्डर्स आहेत यांना मिळालेला आहे. प्लॉट असतील, रो हाऊस बंगले असतील आणि फ्लॅट्स असतील, याच्यासाठी ग्राहकांच्या स्टॉलला व्हिजिट झाल्यानंतर प्रत्यक्ष साईट व्हिजिटही भरपूर झालेल्या आहेत आणि बुकिंगही सर्वच ग्राह स्टॉलधारकांकडे सर्वांचंच म्हणजे प्लॉट आणि फ्लॅटचंही झालेलं आहे. आणि अतिशय चांगला रिस्पॉन्स सध्या मिळालेला आहे. आणि हे ह्या रिस्पॉन्सहून एक आपल्याला असं कन्क्लुजन दिसतं की Solapur च्या सोलापूरकरांची मानसिकता आता आपल्या Solapur मध्येच घर घ्यावं आणि लवकरात लवकर आपल्या घराचा ताबा घ्यावा अशा प्रकारची एक मानसिकता झालेली आहे. त्याबद्दल सोलापूरकरांचाही धन्यवाद मानतो.
अभिनव साळुंके, CREDAI Solapur चा उपाध्यक्ष. CREDAI सोलापूरतर्फे प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार चोवीसचं नॉर्थकोट मैदान येथे आयोजन करण्यात आलेलं होतं. आज प्रदर्शनाचा चौथा दिवस आहे. सोलापूरकरांनी भरघोस प्रतिसाद दिलेला आहे. सध्या प्रदर्शनामध्ये आपले बिल्डर्सचे फ्लॅट्स तसेच ओपन प्लॉट्स, रो हाऊसेस असे प्रकल्प आहेतच. त्याचसोबत वित्तीय संस्था इथं आहेत, फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स, बँक्स, आणि त्याचबरोबर मटेरियल व्हेंडरसुद्धा इथं आहेत. आपल्या प्रदर्शनाचे प्लंबिंग पार्टनर आहेत कोठारी पाईप्स आणि आपले असोसिएट स्पॉन्सर आहेत मल्लिकार्जुन लँडमार्क. तरी सोलापूरकरांनी इथं बरेच स्पॉट बुकिंग केलेले आहेत, खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.